छगन भुजबळ यांना आज राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळाल्याने भुजबळ समर्थकांनी आज नाशिकमध्ये जल्लोष साजरा केला. युती सरकारचा विजय असो, छगन भुजबळ जिंदाबाद, भारत माता की जय आदी घोषणा देत पेढे वाटत ढोल ताशांच्या गजरात कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना महायुतीच्या मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी अपेक्षा असताना त्यांना डावलण्यात आल्याने छगन भुजबळ व त्यांचे समर्थक तीव्र नाराज झाले होते. भुजबळ समर्थकांनी व माळी समाजाच्या वतीने नाशिकमध्ये काही महिन्यांपूर्वी राज्यस्तरीय बैठक घेऊन भुजबळ यांना मंत्रिमंडळात घेण्यासाठी आग्रही मागणी केली होती. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने खचून न जाता भुजबळांनी बैठका, संमेलने, लोकोपयोगी कामे व समाजकार्यात कोणताही खंड पडू न देता अधिक जोमाने आपले कार्य सुरू ठेवले. काल अचानक छगन भुजबळ यांना मंत्रिपदासाठी मुंबईत बोलवण्यात आल्याने कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा आनंद व्यक्त झाला. आज सकाळी मुंबईमध्ये छगन भुजबळ हे मंत्रिपदाची शपथ घेत असताना नाशिक येथील त्यांच्या चंद्राई या निवासस्थानी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन जल्लोष केला. एकीकडे शपथ ग्रहण केली जात होती तर दुसरीकडे त्यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांचा जमाव जमत होता. त्यांच्या निवासस्थानावरून जल्लोष करीत हे सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयासमोर जमले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नानासाहेब महाले, प्रेरणा बलकवडे, अंबादास खैरे, कविता कर्डक, नाना पवार, संकेत निमसे, संतोष भुजबळ, राहुल घोडे, पुष्पा राठोड, भूषण पाटील, योगेश निसाळ, नंदू सानप, अनिकेत जेजूरकर, सुरेखा पठाडे, दीपक बडदे, धर्मराज काथावटे, निर्मला सावंत, गणेश सूर्यवंशी, रामभाऊ गायकवाड, गोरख महाले, संतोष पुंड, नाना नाईकवाडे, विनोद डोके, सागर मेखटकर, अनिल नळे, गोरख बोडके, वजाद शेख, नाना साबळे, संदीप दिघोळे, योगेश निफाडे, दीपक बर्गे, संदीप खैरे, माधुरी एखंडे, पूजा आहेर, वृषाली बच्छाव, रुपाली पठारे आदींसह असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते आनंदोत्सवात सहभागी झाले होते. दैनिक भ्रमरसाठी वरिष्ठ उपसंपादक सुधीर कुलकर्णी, नाशिक.